बघा, ए आणि बी यांच्या कमाईचं गुणोत्तर दोनास एक आहे व खर्चाचं गुणोत्तर पाचास तीन आहे. त्यांच्या बचतीचं गुणोत्तर चारास एक आहे. जर ए आणि बी यांची मासिक बचत पाच हजार रुपये असेल तर बी ची एकूण कमाई किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता हा प्रश्न सोडवत असताना काय करायचं लक्षात घ्या. इथं मांडायचं ए आणि इथं मांडायचं बी, लक्ष द्या. आणि इथं काय मांडतात? गुणोत्तर. इथं गुणोत्तर ए आणि बी यांच्या कमाईचं गुणोत्तर दोनास एक. इथं मांडायचं कमाईचं, कमाईचं गुणोत्तर दोनास एक. प्रत्यक्षात कमाई किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. परत गणित म्हणते की त्यांच्या खर्चाचं गुणोत्तर पाचास तीन आहे. मग इथं खर्चाचं गुणोत्तर आहे पाचास तीन, मात्र हे मांडत असताना चलपद बदला, वाय मांडा चलपद. आता गणितानं आम्हाला सांगितलेल्या गोष्टी अशा की त्यांच्या बचतीचं गुणोत्तर आहे चारास एक. मात्र हे चारास एक म्हणजे इथं काय अशा पद्धतीचं चार झेड एक झेड असं करता का? नाही. बचत म्हणजे काय असते तर कमाई वजा खर्च बराबर बचत असते. मग बचतीचं गुणोत्तर काय हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर काय येणार? तुम्हा आम्हा सर्वांना समजण्यायोग्य गोष्ट अशी की कमाई आणि कमाईतून वजा खर्च आणि बराबर काय तर बचत, हे धोरण आहे. उदाहरणार्थ माझी शंभर रुपये कमाई आहे, ऐंशी रुपये माझा खर्च आहे.
माझी कमाई शंभर, माझा खर्च ऐंशी, अर्थात वीस रुपये ही माझी का असणार बचत. ही साधी आणि सरळ सोपी गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना समजण्याजोगी. आता सोडवायचं कसं आहे? मग आता इथं जे तुमच्या बचतीचं गुणोत्तर दर्शवलं चारास एक, म्हणजे इथे चार झेड एक झेड असं करायचं का? नाही. आता सांगितल्याप्रमाणे कमाई आणि वजा खर्च हे झालं समीकरण स्वरूप एच बचतीचं गुणोत्तर. इथं तत्पर आहे एक एक्स, एक एक्स म्हणजे हे नुसते जरी एक्स मांडले तरी अर्थ तोच आहे, एक्स वजा तीन वाय हे बीच बचतीचं गुणोत्तर. ह्या गोष्टी तुम्हाला इथपर्यंत कळाल्या असतील तर आता पुढे चला, एक एक गेअर टाका. कोणता? इथं ए आणि बी यांची मासिक बचत पाच हजार रुपये. मग हे मासिक बचत म्हणजे हे बचतीचे गुणोत्तर इथं मांडा. जसं की दोन एक्स वजा पाच वाय अधिक स्वरूपात एक्स वजा तीन वाय, दोघांची ही बचत दर्शवली. इथं प्रत्येकी वगैरे शब्द दर्शवलेला नाही, याचा अर्थ ए आणि बी यांची ही एकूण मासिक बचत आहे संकलित स्वरूपात दर्शवली. म्हणून बचतीच्या ह्या दोन त्यांच्या गुणोत्तराची संकलित बेरजेच्या स्वरूपात मांडणी. आता हे कंसातून काढा, दोन एक्स वजा पाच वाय अधिक एक्स वजा म्हणजे अधिक एक्स, लक्षात घ्या, आणि हे अधिक पद कंसातील वजा पदाला गुणीला फरक काही पडत नाही, परंतु अधिक वजा वजा. आता हे तीन वाय पाच हजार, लक्षात घ्या. मग आता करता काय, तर दोन एक्स आणि हे एक्स म्हणजे काय, जवळजवळ आणा, दोन एक्स जवळ एक्स आणा, वजा पाच वाय जवळ वजा तीन वाय आणा, समोर पाच हजार. ही बेरीज तीन एक्स कशी, दोन एक्स आणि एक्स, हे एक्स एकटे नाहीत, एक एक्स आहे, दोन एक्स आणि एक एक्स, तीन एक्स ही बेरीज. वजा पाच वाय वजा तीन वाय दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणजे वजा आठ वाय, पाच आणि तीन आठ, ओके, समोर पाच हजार. लेकरांनो लक्ष द्या, आता याला समीकरण एक समजा, याला काय समजा, समीकरण एक समजा, लक्षात घ्या. आता पुढे चला, गणित काय म्हणते की त्यांच्या बचतीचं गुणोत्तर चारास एक आहे. लक्ष द्या. मग हे बचतीचे गुणोत्तर आम्हाला समीकरण दुसरं तयार करायचं. आता याची बचत समीकरण स्वरूप दोन एक्स वजा पाच वाय, बी ची एक्स वजा तीन वाय आणि त्यांच्या बचतीचं गुणोत्तर आहे चारास एक, चारास एक अनुक्रमे एच चार बीच एक. इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना एकचा या पदासोबत म्हणजे दोन एक्स वजा पाच वाय याच्यामध्ये कुठला बदल नाही. हे चार इकडे या पदाला गुणिला म्हणजे चार कंसामध्ये एक्स वजा तीन वाय अशी मांडणी. लक्षात घ्या. आता लेकरांनो दोन एक्स वजा पाच वाय असेच चार कंसातील पदाला गुणिला चार गुणिला एक्स चार एक्स आणि चार त्रि बारा वाय. आता गोष्टी लक्षात घ्या. या वजा पाच वाय कडे येताना हे वजा बारा वाय अधिक बारा वाय असे तर चार एक्स कडे जाताना हे दोन एक्स वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. तर पुढे चला, इथं वजा पाच वाय अधिक बारा वाय, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मात्र मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं असते. हा गणितीय गुणधर्म. म्हणून बारातून पाच गेले किती राहिले तर सात राहिले, म्हणजे सात वाय अधिक बरं का. आणि इकडं हे काय तर दोन एक्स, चार एक्स मधून दोन एक्स गेले दोन एक्स राहिले. आता लेकरांनो सात वाय कडे येताना हे दोन भागीला समोर एकटे एक्स करा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, एक्स सोबत दोन गुणिला म्हणून भागीला आले. हे समीकरण दोन झालं. आणि आता आम्ही अगदी उत्तराच्या जवळ पोहोचलो. समीकरण दोन मध्ये एक्स ची, आपलं समीकरण एक मध्ये एक्स ची किंमत मांडा. काही पोरं मला म्हणतात सर असे गणित सोडल्यावर यश कसं प्राप्त करायचं? समीकरण एक मध्ये एक्स ची किंमत, हे तुमचं असं गणित सोडल्यावर यश कधी मिळवायचं? असू द्या लेकरांनो, तर कसं आहे माझं म्हणणं असं आहे की स्पर्धा परीक्षा म्हणजे तुमच्या अंतरीच्या सर्व कला गुणांची कसून परीक्षा घेतल्या जात असते. सोपे प्रश्न प्रथमतः सोडवायचे, सोप्या प्रश्नांना भांडवल बनवायचं. जे प्रश्न नजर टाकले की याचं उत्तर हेच निसंदेह, असे प्रश्न बरेच असतात चाळीस टक्क्याच्या जवळपास.
त्या प्रश्नांना भांडवल बनवून बाबा हे उत्तर याचं ॲक्युरेट हेच, मात्र सोडवत असताना प्रश्न क्रमांक वगैरे ह्या काही गोष्टी याचं प्रसंग अवधान बाळगणे हे कर्तव्य विसरायला नको. आता चाळीस प्रश्नावरचा उदाहरणार्थ सपोज दिस चाळीस प्रश्न जास्त असतात पण धरून चला चाळीस चाळीस प्रश्नावरचा वेळ किती वाचतो लक्षात घ्या. जे काम तुम्ही एका एका दोन दोन सेकंदामध्ये किंवा चार सेकंद जास्तीत जास्त अर्धा तासाच्या वरी पाऊण तासाच्या जवळजवळ तुमचा तुम्ही वेळ वाचू शकता. आणि हा वाचलेला वेळ अशा काही दुसऱ्या फेरीमध्ये प्रश्न घ्या की ते सुद्धा नजर टाकली की त्याचेही उत्तर तुम्हाला सोडवणं शक्य होते. फक्त ते दर्शनी थोडेसे क्लिष्ट वाटतात, परंतु तेही सोपेच असतात. असे प्रश्न जवळजवळ वीस टक्के असतात. म्हणजे विचार केला तर साठ टक्के एकूण प्रश्नांच्या प्रश्न सोपेच असतात. पण चाळीस टक्के थोडासा जीव घेणा वाटणारा भाग, त्रासदायक संदिग्ध कूट वाटणारा भाग, मग त्याच्यासाठी हा साठ टक्के प्रश्नांचा वेळ भरपूर वाचलेला आहे तुमच्याकडे. मग या अशा आव्हानात्मक प्रश्नांना तुम्ही शेवटच्या फेऱ्यांमध्ये न्याय दिला पाहिजे. हे कसं तुम्हाला प्रश्न पत्रिका सोडवण्याचं आलं पाहिजे. मला कॉमेंट करतात लेकरांना एवढ्या लेन कसे यश मिळवायचं वगैरे वगैरे, म्हणून हे बोललो. लेकरांनो लक्ष द्या. समीकरण एक आहे तीन एक्स वजा आठ वाय आणि बराबर पाच हजार. हे समीकरण एक, याच्यामध्ये ह्या प्राप्त झाल्या एक्स ची किंमत आम्हाला मांडायची. तीन सोबत एक्स गुणिला म्हणजे एक्स ची किंमत सात वाय छेदस्थानी दोन, आता वजा हे समोर आठ वाय बराबर पाच हजार करा. हे तीन या सात वायलाच का गुणिला तर कोणती संख्या एकटी नसते, कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे तीन आणि सात वाय यांचा गुणाकार तीन सात एकवीस वाय छेदस्थानी दोन एक दोन वजा आठ वाय समोर पाच हजार. आता हा बनला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. एकवीस वाय छेदस्थानी दोन वजा आठ वाय हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल अंश वजा करणे, अधिक असेल अंश अधिक करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. म्हणजे बे आठी सोळा वाय, याच्यामधून हे एकवीस वाय वजा छेदस्थानी छेद जसाच्या तसा समोर पाच हजार. आता एकवीस वाय मधून सोळा वाय गेले, किती राहिले? पाच वाय राहिले. या पाच हजार कडे जाताना दोन गुणिला स्वरूपात का मांडायचे सांगितलं. वायला एकटं करा, पाच हजार गुणिला दोन कडे जाताना पाच भागीला हा भाग जातो सर, किती ना तर पाच एक पाच म्हणजे एक न हे तीन शून्य एक वर वाय बराबर काय तर एक हजार आणि त्याला दोन, वाय म्हणजे काय तर दोन हजार. आम्हाला विचारलं काय तर तर ब ची एकूण कमाई किती. आता ब ची एकूण कमाई आहे यक्स म्हणजे एक एक्स. आता ही जी वाय ची प्राप्त झालेली किंमत आहे समीकरण दोन मध्ये ठेवू, म्हणजे सात वाय, वाय ची किंमत समीकरण दोन मध्ये, समीकरण दोन इथं मांडा, सात वाय आणि भागीला दोन बराबर यक्स, सात सोबत वाय गुणीला म्हणजे वाय ची किंमत दोन हजार मांडा आणि भागीला दोन समोर यक्स. लेकरांनो हा भाग जातो एक हजार, एक हजार गुणीला दोन म्हणजे दोन हजार, म्हणजे सात सोबत आता हे एक हजार गुणीला आणि हा गुणाकार सात हजार रुपये, हे यक्सचं मूल्य प्राप्त झालं. म्हणजे या ब ची ही काय आहे, बी ची ही कमाई. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त परि वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं हा ग्रुप ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके, पगाराचे गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.